जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या aadiwasi babu चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. आहे का नाही गाय? आहे का नाही पिकलेली केळा? इथं बघा पपई पिकले. तर ही पपई आता आपल्याला काढायची. आवडी नाही झाली चांगली, पण पिकले यार इकडून. ही पपई काढू आपण खायला वरच्या कच्च्याचा. आणि इकडं केळा नाही मला हे हिरवीगारच दिसतात. नाही कोणते? हा त्याला चांगली पिकलेली ना. पाईप कोणता तो? बरं बघा तो. मित्रांनो, आई ना बघितली तर केळा काही नाही बरं का पिकलेली झाडाच्या. तिकडं मोठे पपईले एक चांगली पपई पिकली, ती काढायला जाऊ आपण. आई सांगत त्या पाडायला लागेल, कारण वर काय मला चढता येणार नाही. मग जर चढलो तर ती पपई मोडल, <laughs> त्याच्यामुळं आपण काही चढणार नाही वरती. हा पाईप घेऊन जाऊ आपण पपई पाडाय. हे मोठे पपईच्या झाडाला पपई चांगली पिकलेली ती पाडायची. हे बघा एकच नंबर पपई पिकले आणि आता ती आपण पाईपानं पाडणार आहे. फादर आता पाईपानं पाडणार आहे. तर ते आता खारुताई उडाली बघ, पर आली तुझ्या का. पण मित्रांनो आता ती पपई आहे ना, पण आहे ना आपल्याला झेलता आली पाहिजे व्यवस्थित, कारण इकडं खाली बांध नाही. इकडे ध्रुवा तू मोबाईल पकड. मित्रांनो बघा एक पपई काढाय ना आम्ही अख्खी गोळा झालोय आता. आई, फादर, शिल्पा, मा आणि ध्रुवा. ध्रुवा इकडे. आपण आहे ना आता साडी आणली एक.
खाली जावा ना पाय
आई सांगत साडी बरोबर झेलू आपण तिला, बघू ट्राय करू व्यवस्थित. आपल्याला झेलता आली तर येईन चांगली खाता, नाहीतर कायचे.
ए, नको ते झाड.
हे धर, हा धर मग
अशी जाती तिरकीच. खोडा कशी फिरवला तो.
तू पाड मा धर इथं ते घे इकडे इकडे.
ते मगाशी पाणी भरलंय त्याच्यामुळे लय चिखल आहे.
आई बघ.
जामदार वडून
हा हा
इकडेच उडल तुमच्या.
हा
तुझी माय.
हे आले ना.
पडली.
इकडे दाखव.
बरोबर पडली झोळीतच.
झेलली बरोबर, पण त्या फांदाड मोडला ना याला.
पांटी मोडली. झेलली झेलली.
हो.
काठी इथली खाली धडकला होता.
थोडासा नको ना.
हो, लय थोडीशी जराशी.
ते पाईप लागला.
पाईपच लागला.
हा.
आणि ते तिकील तिथे काढायचे पिकले पण ती.
कोणते हे?
हे आपण आहे.
मित्रांनो, हेरा केवढी भारी पपई आहे.
झाडाला पिकले.
एकच नंबर आहे का नाही?
तो तोडा ना, हा समोरचा.
यो.
हा हा.
पण तो कच्चाच आहे.
असू दे कच्चा.
कच्चच असतं, कच्चच खायचं त्याला गेलं.
कच्चच चांगलं, मला तर कच्चाच पटत होता, पिकलेलं नाही आवडत रे.
पिकलेला लय भारी लागत हो.
याचं चांगलंच होय. हा, तो चांगला आहे, तो तोडा ना. हा, तो भारी आहे. तोडा.
थांब. मला बघू दे.
तुला माझं मला भूक लागली.
मित्रांनो, आईनं मेथीची भाजी आणलेली आहे करून आणि इकडं लसणाची चटणी, दोन चपात्या आणि आईन त्या जेवल्या मगाशीच. आणि आता आम्ही बसणार आहे जेवाय. तुला नाही जेवायचा का?
संध्याकाळी पिशवीत नाही अशी काढायची.
आणि इकडे ध्रुवाचा चाललाय लगेच माती खेळायचं काम.
खेळत नाही आता, पाणी भराय पाट नको का?
आकडा घेऊन आलाय, नाही कुदळ आहे. मित्रांनो, जेवाय या आता आणि जेवण झाल्यावर मग आपण ही पपई कापणार आहे.
भरायला.
मेथी काय आपलीच आहे काय घरची?
हा, ते लसणातलेच आहे. काल नेलते तोडून, मग सकाळी काय पाताळे बनवला नाही, काय नाही म्हणून लसणातले.
लसणातली मेथी आहे, आईनं सकाळी बनवलेली, एक नंबर झाले. तर जेवा या आणि जेवण झाला का मग आपण पपई कापणार आहे आणि मग नंतर बघू संध्याकाळी भाजी जराशी तोडू हरभऱ्याची. मित्रांनो, आता आपल्याला पपई कापायची आहे, तर बघू कशी आतून निघते आणि पपई खाया या तुम्ही. हा हा हा, मस्त.
मुडी.
या असं कापू जेणेकरून आहे ना. अरे इळा बारीक पडतो ना.
पपई मोठी आहे.
दोय कोणी करशील तर डांगरा.
चांगली पिकली, खाली पडली असते तर फुटली असते तेवढ्यावरून.
खाली पातळ झाला असला भात.
एकच नंबर आहे. थांब, खापा करीत. एकच नंबर पपई आहे. एक दोन खापा खाल्ल्या का माणसाचा पोटच भरणार बा.
हम्म.
तसं नाही, परवा ते कापलं म्हातारीला दिलं दोन खापा, मध्ये कापले आडवी, तिला दोन दिलं म्हणून.
मित्रांनो, पपई खायला या. ह्याला कवडी मोठी पपई आहे आणि एकच नंबर पिकलेली आहे. एक नंबर पपई आहे मित्रांनो. इकडून फार गाल आता भरलं बाई मा. तर पपई खायला या. मित्रांनो, आता आम्ही हरभऱ्याची भाजी तोडायला चाललोय आणि संध्याकाळी मग करता येईल हरभऱ्याची भाजी. आणि इथं आणि ही मेथी, मेथी भरली भरली मुळं इकडं जरा बरं दिसतं मठण.
नाही तर यातून.
आणि हा आहे घास. इथं तोडायची आपल्याला हरभऱ्याची भाजी. हेरा मस्त कवळी कवळी भाजी आहे.
हे काय हे?
हेरा
याची भाजी.
जागजागी फुलं आल्या बरं का, बरीच मोठी झाले, पण ही कवळी कवळी आपण तोडू.
नाही तर ही भाजी आहे आणि
संध्याकाळ होईना आपल्याला हरभऱ्याची भाजी. तर चला मग करू आता सुरुवात.
गळा ते नको, पाय पडतो, नाही तर पाय भरतो.
हे काय?
ते खोर म्हणतात, खोर पाणी भरायचं हं? त्याला खोर म्हणतात. तू या हातातली कुदळी म्हणतात. हं? बटाटा खानाया. हं?
ध्रुवा.
नाही तर बटाटा खानाया, शेंगा चाळवाया, मुळं खानाया.
भाजी लवकर सांगाळन एकेच झाडाला मारणाची.
नाही तर मस्त दोन चार वाफ्यांना तोडायच्या झाल्या नाही तर तिकडे ते मेथीचा पार पडलाय, त्यात उगवली.
तिकडं फुलं आल्या बऱ्याच यांना. ना आपल्याला काय आता आपल्या पुरती गेली.
उद्या सुद्धा चांगलं नाही तर सुट्ट्या नाही.
ही चिलूची पण भाजी आहे.
किलोची करता त्या उगवलेल्या अशा त्यांच्या.
तांदूळ जे आहे.
तांदूळ आहे.
चिलूची आहे, तांदूळजाची आहे.
चिलूची भाजी भारी लागते.
मस्त उलग्या करता.
हा, हुलग्यात किंवा मग हरभऱ्याच्या डाळीत. त्या दिवशी मम्मीने केली ती भारी झालती.
नाही तांदूळ जाय.
तांदूळचा हे इथं आहे.
तुला येतं का ओळखाय तांदूळ?
भाजीवाल्या तुला माहिती आहे का भाजी?
तो
मित्रांनो बघा, आवडी आपण हरभऱ्याची भाजी तोडली, एकदम मस्त हिरवीगार. लय दिवसातून गावाला आलो आणि हरभऱ्याची भाजी दिसली, मग म्हणलं तोडाच, खाण्यापुरती का होय नाही ना, तोडा थोडीशी, म्हणून तोडले. थोडीफार जराशी फुलं आहे त्याच्यात. तर चला आता आपण निघतो घरी. मित्रांनो बघा, आता आपण घरी आलोय आणि आई आता बसले ही भाजी झटकाय, कारण त्याच्यात किड्या वया बरीच कीड दिसत तोडताना. तर अशी चांगली 2-3 वेळा झटकून घेतली ना, म्हणजे काय एखादा अर्धी कीड होई तर ती जाईन निघून. ते बघा निघाली एक
<laughs>
एक गवसली. पेटवले आणि चहा चुलीवर ठेवलाय आणि चहा आता उकळलाय,
तिथं बघतोय पाय शेजारी किडवते त्या पाया झाला.
चहा उतरून ठेवलाय आणि आता भात ठेवणार आहे चुलीवर. आणि ध्रुवाचा आल्यापासून फक्त खेळायचा काम चाललाय. चिमटा घे, कुठं पकडी घे, शेताक वाहतात,
त्याने एक चिमटा पाय शेतात नेलेला.
शेताक वाहतात, शेताक कुदळी घे, ते आकडं घे, मातीत खेळ, आवडाच काम होता त्याला.
तू सरक पहिल्या बाजूला हो इकडं. इथं मला एक तर उठता बसता येत नाही लवकर. तू होय निघ लवकर त्या बाजूला.
तर चला ही भाजी झटकून घ्यावं चांगली.
मित्रांनो, कढईला आहे ना आई जरा राख लाविते, लेव लेव घेते लेव.
घसाय हलका लेव घेते.
मित्रांनो, हरभऱ्याची भाजी चुलीवर ठेवली, वाटण केलेलं आहे ना मिक्सरला, तेव्हा वाटणही टाकवलंय त्याच्यातच आणि आता चुलीवर ठेवले आणि मग झाली का मग आपण बसू जेवाय. मित्रांनो, आई आता बसले भाकरी कराय, चुलीवरच्या भाकरी. लय दिवसातून चुलीवरचा जेवण खायला मिळणार आहे.
काठवण जवळ.
ही आहे काठवट, लाकडी काठवट आहे ही बरं का. आताच्या बाया सहसा परातीतच करत्या भाकरी, आमच्या आईला काठवट लागते आणि ही काठवट लय जुनी आहे बरं का.
आमच्या आईला लागत काठवट.
आम्ही लहानपणापासून हीच काठवट बघतो, आमच्या जन्मापासूनची आहे का त्याच्या आधीपासूनची आहे?
आधीपासून शिस नाही तर आधीपासून शिस आहे.
हा ना,
आजी बाबा ना घडलेली.
हा हा. मित्रांनो बघा, ही काठवट आई सांगत आहे, सांगत तुमच्या जन्माच्या आधीपासूनची आहे, म्हणजे आजी बाबांच्या काळातले, म्हणजे कमीत कमी 50-60 वर्षाच्या आधीची.
हा.
कारण आमचंच आता 30-30 35-35 वर्ष झालं आणि
बरेच वर्ष.
हा,
त्याच्या आधीची वय
आजी बाबांनी आणलेली.
आजी बाबां त्यांच्या काळातली ही काठवट बघा लाकडाची, आणि अजूनही ती कमीत कमी 20-25-30 वर्ष तर आरामात टिकल किंवा त्याचे जास्त. तर आईला काठवटीतच भाकरी करायला लागत्या, परातीत काय तिला जमत्या नाही. आणि
परत ती जमाय जमते हा, पण ती लय आवाज देते ना, वाजते लय.
हा आई सांगते परातीत लय वाजत आहे परात, त्याच्यामुळं काठवटीत भाकरी करीत आहे.
नाही तर परत लय आवाज देते.
तव्यात टाकवले भाकर. लय दिवसातून आज चुलीवरचा जेवण खायला मिळणार आहे. मित्रांनो, आता आम्ही बसलोय जेवाय. हरभऱ्याची भाजी, लसणाची चटणी आणि बाजरीची भाकर. तर जेवाय या. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा.